अरे
हा आदू तोडून टाकून, आदूने ऑलरेडी एक तोडलं.
एक लाव देते रे, हे मी घेऊन जातो. आजूला लाव दे. हे काय, हे आजूला लाव दे.
आदूला ना तो बघितलं तर खूप सोड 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 दे इथं वरती जाताना देते मी तुला.
ए तुझे काय
तर आरूच्या स्कूलमध्ये ना हे मागितलं होतं, म्हणजे प्रोजेक्ट दिलता त्यांना. आरूला मी हे बनवून दिले.
नाही ना.
आरू कसं फिरतो दाखव रे. आरू पळतच जातो डायरेक्ट गेला. हा ये पळत.
थांबते ना.
हा आणि हे आदूसाठी छोटंसं बनवलं होतं, आदुडीनी सकाळी सकाळी तोडून टाकलं. दे ना दे ना. तर चला आता आरूला उशीर झालाय. दोन्ही पण नाही बाळा धर,
का
नाही दोन दोन.
दोन्ही बी का मला पकडायला पडलं, मग मी मला लागलं.
नाही, एका हातात दोन्ही पकड.
हो का, मग राहू दे, एकच नाही मग.
नाही नाही, राहून दे दोन्ही पण. परत एक तुटलं की एक ॲटलीस्ट राहील तरी.
एक तुटलं मग मी तुटलं.
चला बॅग अडको, बॅग अडको, लय उशीर झालाय, टाइम झाला.
आणि उशीर झाला, स्कूल भरून घ्यायची माहिती का?
बॅग जड आहे ना, आता ते काढताना ते हे होईल.
नाही, मग तिथं परत हे होईल ना.
राहू दे आता गाडीवर बसायचं बाळा.
राहून द्या मग.
नीट नाही काय ते. बाय. आदू बाय करतोय दादा. हा तर हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सवयीप्रमाणे अर्णव सांडभोरच अजूनही तोंडात येतं. तर आपण नाव चेंज करणार आहे 1 तारखेपासून. Mi Aani Barachkahi असं आपल्या चॅनलचं नाव राहील मग. तर 1 फेब्रुवारीपासून मी नाव चेंज करेल. आणि देवपूजा झाली आहे, खूप छान आणि प्रसन्न वाटते. अद्वैत खेळतोय, त्याच्या अंगावर राहिली, तो आत्ता जस्ट उठलाय. झोपला होता तो, बराच वेळ झाला झोपलेला आणि आत्ताशी उठलाय मग त्या. आणि तो झोपल्यामुळेच माझं भरपूर काम आवरलं. आणि इथे चहा उकळतोय ताईंसाठी आणि माझ्यासाठी चहा ठेवलाय आणि अद्वैतसाठी दूध गरम करायला ठेवले. आणि हा एक गोष्ट दाखवायचीच राहिली तुम्हाला, यांच्या सरांनी बाहेर गेले होते ते कुठेतरी आणि आरूसाठी ही मिठाई आणली. खूप छान आहे खरंच मिठाई. आणि पण मला एक समजत नाही ती उपवासाला चालेल की नाही चालणार, मग त्यामुळे म्हटलं नकोच खायला आज. आणि घसा पण असा पण दुखतोय आणि ती पूर्ण म्हणजे तुपातली आहे, तर असं जाऊ द्या. <laughs> आणि घसा आहे ना खूप दुखतोय माझा. आता दवाखान्यात वगैरे जाऊन आलेली त्या दिवशी पण काय फरक नाही पडलाय. आणि बहुतेक तो आतनं काही सुजलाय की लाल झालाय काय माहीत, पण असं खूप खवखवतोय. आणि जास्त कंटिन्यू बोललं ना की मग सुकला जातो, असा कोरडा पडतो आणि मग कोरडा खोकला येतोय.
चला, चहा ठेवलाय. चहामध्ये अद्रक टाकायचं होतं, मी विसरलेच. आता अद्रक टाकते चहामध्ये आणि मग चहा वगैरे घेते, परत भेटते. आणि सकाळी तुम्ही पाहिलंच असेल की आरूला ती भिंगरी करून दिली, तर ती कोणाकोणाला म्हणजे कोणी कोणी बनवली आहे लहानपणी आणि खेळलेत त्याच्यासोबत खूप, ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की आम्ही खूप खेळायचो लहान असताना.
ऐ जाऊ का?
हसला हसला.
हसलं नाही तो. तसं तोंड बघ.
चावलं मामा.
कोणी मामानी?
ही शिंगा नाही येणार परत. करशील का नाटक? चल चल, नाही दुसऱ्या गालाला चावून मग आता.
जा.
हा.
हे चल काय, अच्छा टाइम नाही.
नाही, मी चालू करू.
हा चल चल. शूज कुठे तुझे? शूज नाही घातले तू?
काय माहित?
काय माहिती?
मग काय माहित?
बाय आरू.
ये ना. ये. काय नाही. गाडी
तर चला, प्रदीप आला होता, आता निघालाय. येते आता त्याला खाली सोडून. दादा चालला, जायचं तुला?
चालू.
तुला जायचं? तर रेस करतो हा प्रदीप. स्टँड नाही काढलं बघ, स्टँड स्टँड काढ, स्टँड. जातो आरू मामा संग जातो. तू केवढं खुश झालाय गाडीवर बसून. ए इथं
हॉर्न वाजव, हॉर्न.
मीच घाबरली.
चालतंय चालतंय.
ए बास,
चला
आता उतर, उतर आता.
टाटा.
बाय कर मामाला. बाय बाय बोल.
ए टकलू, बाय.
त्याचं तोंड पडलंय,
नाही पडणार. चल जाऊ का?
नीट जा रे. <laughs> येड. चल चला, हा चल वर.
सायकल.
प्रदीप आला होता, जास्त वेळ नाही थांबला तो, लगेच गेला. आणि मुलं खेळतात ते, त्यांचा दंगा चाललाय. तर शिकरण केलंय मी आणि मला खूप आवडतं, पण सर्दी आणि खोकला वगैरे असल्यामुळे जरा टाळत होते. पण म्हटलं चला एकाच केळीचं केलंय आणि त्याच्यामध्ये आरू, मी, आदू आणि समर्थ आम्ही चौघं पण खाणार आहोत. काय रे, पडला ना. तर चालेल. आणि विचार करते उद्यापन पण आजच करावं, कारण की सगळेच म्हणतात की मग पुढच्या गुरुवारी रुजू नाही होणार, तर मग बघू ह्या गुरुवारीच म्हणजे आजच करेल. आणि आता पुरणपोळी तर नाही करणार, आता 3 वाजले ते आणि नाही होणार, कारण की अद्वैत करून देतो की नाही वगैरे ते पण आहे, काहीतरी मग साधंसंच करेल. चला आता शिकरण खाते, आता 3:15 झालेत आणि मग थोडा वेळ ह्यांना झोपवते वगैरे आणि मग स्वयंपाकाला लागते, मग पुस्तक वाचायचं आहे अजून, मग संध्याकाळी आरती वगैरे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता आरती झाली आहे आणि पुस्तक मगाशीच वाचून घेतलं मी, 4:30 वाजता पुस्तक वाचलं, आता बरोबर 7 वाजले बहुतेक, हां 7:10 झाले ते. आणि आरती वगैरे झाली आहे, जेवणसुद्धा तयार आहे, स्वयंपाक झालेला आहे, पनीरची भाजी केली आहे, चपात्या केल्या ते, खीर केली आहे आणि काय बोलतात भात आणि बॉबी तळली आहे थोडीशी. तर मुलीलाच घालणार आहे मी जेवायला आणि ते खीर होती आपली. तर चला आता अद्वैत रडतोय, त्याला आधी शांत करते आणि मग परत भेटते. तर मी पुढच्या गुरुवारी करणार होते उद्यापन. हो थांब थांब थांब, हे बघ तुला काय देते, धर हे बघ, हे घे हे घे. तर पुढच्या गुरुवारी करणार होते उद्यापन, पण सगळे म्हटले की म्हणजे नाही का बहुतेक लोक आजच करणार आहे, मग म्हटलं चला करून टाकूया. मग पुरणपोळीचा घाट नाही घातला, पनीरची भाजी केली आहे आणि खीर केली, चपाती केली, अजून काय बॉबी तळली आणि भात केलाय. तर ठीक आहे चला आता ताई म्हटल्या मग मुलींनाच बोलवूया, कारण की दरवर्षी आम्ही सुवासिनींना घालतो जेवायला, पण ज्यांना घालतो त्या पण गावी गेल्या ते. आणि मग म्हटलं चला मुलींना पण चालतं, म्हणजे मुलींना पण घालतात बहुतेक लोक, तर मग ह्या वर्षी मी मुलींनाच घालणार आहे जेवायला. आणि त्या मुली पण फार नाही आहेत, 2-3च आहेत, तर मग ताई म्हटलं एक एक घातली तरी चालेल. तर मग बघू आता, चला आरूला पाठवते नंतर त्यांना बोलवायला. काय रे अद्वैत घाबरतोय. गायत्री आली आहे, आरूची फ्रेंड. हाय कर गायत्री एकदा, हाय कर. आणि आरू आणि ती जेवतीये, तिला दिलं होतं म्हणजे जेवायला, मग आरू बोलला मला पण पाहिजे नाही. आणि आरूचं फेवरेट आहे ना आज. हा. आणि अद्वैत तिला बघून घाबरतोय अद्वैत, हो ना? रडला ना तू?
दीदी तुझा मारत नाही.
बघ की दीदी काय मारत नाही,
मामा मार.
तो मामा पण नाही मारत. तो कोणी पण नवीन आलं ना की जातच नाही आणि खाली उतरतच नाही, असंच कडेवर थांबतो मग, हो ना?
आत्याने वाटते आलं नाही गेलं आतवे.
चला आता तिला काही लागेल तसं मग देते. आणि कोणी कोणी उद्यापन केलं आज ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि कोण कोण पुढच्या गुरुवारी करणार आहे ते सुद्धा सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलचं नाव चेंज होणार आहे, जसं की मी सांगितलं, Mi Aani Barachkahi हे आपल्या चॅनलचं नाव राहील. तर पुन्हा पुन्हा व्हिडिओमध्ये सांगत जाईल कारण की तुमच्या लक्षात राहील. तर ठीक आहे, चला आता थोड्या वेळाने परत भेटते. आता तिला काही लागतं वगैरे ते बघते. काय गडबड चालली रे? हॅपी बर्थडे का तुझा?
हा,
आदू कसं बघतोय?
ठीक आहे.
हा, आणि आदूनी दादाची पॅन्ट घातली आहे.
नाही,
आदूला सर माझा आहे का?
तुझा हॅपी बर्थडे.
तसं नाही, तसं नको करू, तुटून जाईल, स्पून तुटून तर.
मी असं खाऊ सारखं खाऊ का?
हा का? धर. छान आहे का? हळूहळू. चला जेवण वगैरे झालंय माझं, यांचं व्हायचंय, हे आत्ता आले ते, यांना उशीर झाला आणि मला खूप भूक लागलेली, उपवास असला की दम नाही निघत. तर जेवण वगैरे करून घेतले आणि चालेल. चला मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ, रेसिपी किंवा ब्लॉग घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत.